शुभप्रभात, शुभ सकाळ. आज सकाळी परमेश्वराच्या कृपेने आपण पुन्हा एक नवे जीवन जगायला उठलो आहोत. मनात शांतता, हृदयात श्रद्धा आणि आत्म्यात समर्पण घेऊन चला श्री भगवद्गीताच्या अमृतातून आजचा दिवस सुरू करूया. भागवत म्हणजे फक्त कथा नाही, ती एक आत्मज्ञानाची गंगा आहे. देवकीनंदन श्रीकृष्णाने स्वतः अर्जुनाला गीता सांगितली आणि भागवतात भक्तांना अनन्य प्रेमाचे शिक्षण दिले. जेव्हा मन अशांत असतं तेव्हा भागवत हेच एक मनशांतीचं औषध आहे. ऋषी शुकवेद, राजा परीक्षित यांची भागवत पारायणाची कथा कधी रडवते, कधी हसवत, पण शेवटी आपल्याला भागवताशी जोडते. सकाळी उठल्यावर वामांगावर न झोपता एकाग्र मनाने श्रीकृष्णांचं नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही जप करा. श्वासांवर नियंत्रण आणि डोळे मिटून श्रीकृष्णाचं दर्शन अंतर्मनात घ्या. सकाळी ध्यान केल्यावर मन दिवसभर स्वच्छ, शांत आणि सकारात्मक राहते. श्रीकृष्णाचं बालस्वरूप, गोपिकांचं प्रेम, माखन चोरी हे सगळं फक्त कथा नाहीत, तर त्यामागं एक अद्वैत तथ्य आहे. प्रेम हेच अंतिम साधन आहे, ही शिकवण भागवत देते. यशोदा मातेचं प्रेम, राधेचं समर्पण हे सगळं आपल्याला भक्तीचा अर्थ शिकवतं. संकटात शांत राहणं हे आपण श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रात शिकवलं आहे. जगाला सामोरे जाताना प्रेम, विनय आणि चातुर्य हे त्याचे गुण होते. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळीही त्याने मी आहे, मी होतो आणि मीच राहणार हे सिद्ध केलं. आजपासून आपल्याला रोज सकाळी 5 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे प्रभूचं नामस्मरण. मनातील एक वाईट विचार तुम्हाला सोडायचा आहे, एक चांगली कृती करायची आहे आणि कोणालाही न दुखवता वागायचं आहे. रात्री झोपताना भगवंताचे तुम्हाला आभार मानायचे आहेत. एका वेळी वाराणसी नगरीमध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो 70च्या पुढे त्याचं वय गेलं होतं. कधी काळी त्याच्याकडे भरपूर संपत्ती होती, पण आता घर नाही, नाही कोणी सोबती, ना संपत्ती. फक्त एकच गोष्ट शिल्लक होती, श्रीकृष्णांवर अमर्याद श्रद्धा. तो रोज पहाटे उठायचा, गंगेच्या तीरावर जाऊन अंघोळ करायचा आणि मग एका जुन्या झाडाखाली बसून म्हणायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय. हे प्रभू, तू आहेस, मी आहे, मी फक्त तुझा दास आहे. कधी अन्न मिळायचं, कधी नाही, पण त्याचं मन कधी रिकामं वाटायचं नाही. भूक लागली की म्हणायचा, कृष्णा, आज तू उपवास ठेवतो आहेस ना, मग मी कसा काय जेव? लोक हसायचे, अरे बापू, कृष्णाने तुझ्यासाठी काय केलं? काहीच नाही ना. तरीही तो हसायचा आणि म्हणायचा, कृष्ण जे करतो ते वेळ येते तेव्हाच जाणवतं, आत्ता नाही.
एक दिवसाची गोष्ट आहे. तीव्र पाऊस होता. तो ब्राह्मण त्या झाडाखाली भिजत बसला होता. कपडे ओले झाले, पाय थरथरत होते, तरीसुद्धा त्याचे ओठ मंत्र म्हणत होते. त्यावेळी श्रीकृष्ण वैकुंठात असताना रुक्मिणीने विचारलं, नाथ, हा भक्त एवढा का दुःखी आहे? तुम्ही का नाही त्याची काही मदत करत? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, त्याची श्रद्धा माझी परीक्षा आहे आणि माझं प्रेम त्याचं बक्षीस आहे. त्या रात्री तो ब्राह्मण झोपी गेला. पोटात काहीच नव्हतं, पण डोळ्यांमध्ये श्रीकृष्णांचं नाम होतं. मधोमध कोणीतरी येऊन झोपलेला तो जागा करतो. बापू उठा, बघा कोण आले. आणि एक सुंदर युवक उभा होता. केसांमध्ये मोरपीस आणि हातामध्ये बासरी. बापू, मी तुमचं अन्न घेऊन आलोय, माझ्या आईने मला पाठवले, तो मुलगा म्हणाला. तेव्हा ते बाबा त्याच्याकडे पाहतो आणि डोळे भरून येतात. अरे कृष्णा, अखेर तू आलास. पण तो युवक, तो मुलगा गायब होतो. फक्त ताटामध्ये गरम गरम खिचडी आणि एक तुळशीपत्र राहतं. तो शांतपणे बसतो आणि म्हणतो, हे श्रीकृष्णा, तू उशीर करतोयस पण विसरून जात नाहीस. तू परीक्षा घेतोयस पण भक्ताचं प्रेम हरवत नाही. त्या रात्री त्याची समाधी लागते, पण त्याच्या चेहऱ्यावर एक अतिशय सुंदर निर्मळ हास्य असतं, जणू काही श्रीकृष्णाचीच त्याला भेट झाली असावी. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा ठेवणारा माणूस कधीही हरत नाही. श्रीकृष्ण उशीर करतो, पण त्याला यायला नक्कीच लागते. तो आपल्या हाकेला कधीही मुकत नाही. म्हणून सकाळी उठून जर आपण त्याचं नाम घेतलं तर ते फक्त शब्दच नाहीत, तर आपल्या जीवनाचं भविष्य घडवतात. जय श्रीकृष्ण. शुभ सकाळ.